पालघर माहीम रोडवर मंगळवारी तेरा तारखेला रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात होऊन या भीषण अपघातात बहीण भावांचा जागीच मृत्यू झाला होता. जेवण झाल्यानंतर पालघर येथे आईस्क्रीम खाऊन आपल्या मोटरसायकलवरून घराकडे परतत असताना त्यांच्या मोटरसायकलला ट्रेलरने दिलेल्या जोरदार धडकेत दोघा भावंडांचा जागीच मृत्यू झाला होता. मिळालेल्या माहितीनुसार तेरा तारखेला रात्री पालघर माहीम मार्गावर ताशी हॉटेलच्या जवळ मूळ उत्तर प्रदेश येथील रहिवासी असलेले बावीस वर्षीय मंगेश विश्वकर्मा आणि पंचवीस वर्षीय पूजा विश्वकर्मा जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम खाण्यासाठी दुचाकीवरून घराबाहेर पडले होते, परंतु ट्रेलरच्या धडकेमध्ये त्यांचा भीषण अपघात होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर घरी परतत असताना त्यांच्या दुचाकीला समोर येणाऱ्या ट्रेलरने धडक दिली. या धडकेत दोन भावंडांचा जागीच मृत्यू झाला. ही धडक इतकी भयानक होती की या दोन्ही भावंडांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातानंतर ट्रेलर चालक पसार झाला होता. या अपघातानंतर चालक घटनास्थळाहून पसार झाला होता. त्याच्या शोधासाठी पालघर पोलिसांची एक टीम गठीत केली होती व या प्रकरणाचा तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मल्हार थोरात हे करत होते. तर त्यांच्या तपासाला यश आले असून काल या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यानंतर काल चौदा मेला संध्याकाळी सव्वा सहा वाजता पालघर नवली येथून ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. बावन्न वर्षीय बसंजीत सिंग असे आरोपीचे नाव असून या आरोपीला आज कोर्टामध्ये हजर केले आहे. पालघर माहीम येथील ताशी हॉटेल या ठिकाणी तेरा तारखेला रात्रीच्या सुमारास भीषण अपघात झाला होता. या भीषण अपघातामध्ये बहीण भावंडांचा जागीच मृत्यू झाला आहे. तेरा तारखेची ही घटना आहे. त्यानंतर पालघरचे पोलीस स्टेशनचे जे पोलीस आहेत त्यांनी ह्या कंटेनरला टेलरला पकडले आहे आणि आज हा टेलर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहे. टेलरचा गाडी नंबर आहे N L zero four D double seven double three. जो चालक होता त्या चालकाचं नाव आहे बसंजीत सिंग. तो बावन्न वर्षाचा आहे आणि आज त्याला कोर्टामध्ये हजर केलेले आहे. आता बघूया पुढे काय होतं ते. सध्या हा जो टेलर आहे तो पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जमा आहे.